जरा मस्त झाडाच्या सावली खाली येऊन बसले. कधीचा फोन वाजत होता तुमच्या मित्राचा, फोन उचलता येत नव्हता का? उगाच झोपमोड करता. घ्या बोला, काय बोलायचं तुमच्या मित्राला. ती झोपमोड करून ठेवली नसती.
नीट सांगता येत नाही का? हॅलो, फोन केलता? काय म्हणतो?
कधी झोपला का तर त्यांचं तेच चालू.
हा का? अरे केलता मी तुला, नाही का ते. बरं मी काय म्हणतोय, ऐक ना, संध्याकाळी येऊ का मग? नाही का तुला मागं बोललो नव्हतं का आपण करू म्हटलं दोघ जण, त्या घरी येतो ना मग. हा, अरे 5-6 दिवस झाले रे, अजून घेतलीच नाही माहितीये का मी, 5-6 दिवस झाले. हा, दोघं मिळून घेऊ ना, काय होते दोघं मिळून.
दोघं मिळून घेऊन.
हा बरं मी काय म्हणतो ऐक, मी ना तुझ्या घरी येतो संध्याकाळी, तू ये ना तयार ठेव. त्या बायकोला काय अडचण नाही ना मी आलो तर? हा
एक डोक्यावर पडल्यावानी वागत आहे. त्या बायकोला काही अडचण नाही का म्हणून.
हा, अरे लय दिवस झाले रे केलंच नाही, काय माहिती का मागं आपण एकदा गेलतो पाय. दोघं मिळून करू ना.
हा,
थांबतो फोन.
फोन ठेवा मग सांगायचं तुम्हाला मी.
अरे मी काय म्हणतोय, दोघं मिळून करू काय या बाय, तू एकटा करणार मी पाहणार तसं माझ्या नाही येणार ती, त्याच्यामुळे म्हणतोय दोघं मिळून करू बा. काय?
काय तो एकटा करा मग ते दोघं नवरा बायको, तुम्ही फक्त फोन ठेवा मग सांगते तुम्हाला मी. मी मित्रासोबत घेऊन बसले तिथं फालतू फालतू बडबड करायसाठी त्यांनी फोन केले का एवढे झोप मोर काढायला.
अरे तू वहिनी रे त्या, अरे नाही ते बायको कस काय कशी देते बघ, ते बायको कशी देते तसं हे कधीच नाही ना. आपण जर म्हटलं तर हा बुवा आता 5-6 दिवस झाले माणसाला इंटरेस्ट येतोच ना रे, नाही काही तर माणसाला ते पाहिजेनच ना.
जा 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 मग इंटरेस्ट करायला जा तिथं.
नाही केलं तर काय नाही झालं ना भाऊ, माझं आहे ना अंग दुखत भाऊ, पहिली गोष्ट सांगा तुम्ही.
बावळटवाणी खिशात काही बोलत राहता तुम्ही, जे येईल तर मनाला बोलतच राहते नुसतं.
बरोबर.
गप्पाई तुझं फोन ठेवा तुम्ही, मग सांगते तुम्हाला मी.
हा, त्या बायकोला अडचण नाही तर मी मला यायला काय अडचण आहे मग? ते बायको,
झालं चालू परत.
अरे फोन बोलत आहे 2 मिनिटं थांब ना,
ज्याच्यासाठी फोन केला ना तेच बोलायचं ना, तेच बोलून राहिलं.
मग तेच बोल राहिलो. नाही काय कधी काय बोललं का मध्ये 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 तिला त्या बायकोला अडचण राहते का?
मग तुम्ही कशाला फोन केला, त्याच्यासाठी फोन केला, जेवढ्या याला फोन केला तेवढ्या यालाच बोलायचं.
त्याची बायको अशीच करते
त्याची बायको अशी करते का? त्याची बायको तुमच्या सारखीच आहे, मध्ये मध्ये यायला. आणि तिला काय अडचण नसेल तर तोंड घेऊन चालली.
मध्ये मध्ये यायला.
वरून काम पैसे
अरे प्रत्येक वेळी मध्ये मध्ये कशात ना कशात आहेच ती, कशात ना कशात आहे.
यायला. आज संध्याकाळी तयार ठेव मग, दोघं मिळून करू मग. काय होईल माहितीये का, तू एकटा करणार आणि मी पाहणार, मला बसता येत नाही भाऊ, पाहतो.
जा जा, तो एकटं कशाला करा, तुम्ही पण करू लागा. निर्लज्जवानी खुशाल काही पण बोलत राहत्या.
हम्म.
ते फोन ठेव, दे इकडं.
तुला अक्कल आहे का ग?
का आहे का तुमचं मित्र निर्लज्ज, तुम्ही पण निर्लज्ज सारखं वागा द्या.
हा?
हा, तुझ्या बायकोला काही अडचण असेल तर चाला ना म्हणे, मी येतो बिंदास. म्हणजे ते दोघं करणार आणि तुम्ही पाहणार, मग दोघांमध्ये तुम्ही जाशाल करायला.
काय करायला म्हणताय ती?
काय काय मग तुम्ही जेवढ्यासाठी फोन करता आणि तेवढंच बोलायचे, असे फालतूपणा नाही करायचा, कळलं ना? तुमच्या मित्राचं तिकडं तुम्ही पाहून घ्यायचं. तुझ्या बायकोला काही अडचण असेल तर येतं म्हणे मी.
तिच्यासारखं येणार पण नाही तुला मला
येणार नाही मग जा ना मग, एक सोडून दोघं दोघं जा तिथं मित्राला करायला.
माहित.
खबर घेऊन आले म्हणे वरतोड करून इथं.
पण तू कसला विचार करते? आम्ही पार्टीचा विचार करू राहिलो, आम्ही त्यांच्या घरात बसून कधी कधी 90 मारतो, त्याचा विषय चालू आहे हा.
कसला विचार करते.
तू कसली म्हणती?
90चा विषय चालू होता.
मग कसा चालू होता? त्याची बायको कधी काय बोलते का? त्याची बायको ती बुलट पाणी बिणी आणून देते आणि तो एकटा खर्च करणार आहे. त्याच्यामुळे म्हटलं एकटा नको करू, दोघं मिळून करू. एकटा केलं त्या बायको काय म्हणून उद्या तो मित्र येतो आणि तू खर्च करायला लावतो म्हणून, म्हणून म्हटलं दोघं मिळून करू आज खर्च.
मग असं नीट बोलायचं ना, जरा नीट बोलायचं ना, म्हणजे दोघं आपण मित्र करून म्हणे तुझ्या बायकोला काही अडचण नसेल तर.
ए ए,
काय बोल अगं, स्वतः बोलायला सुधर, मग दुसऱ्याला बोलायला हे करा. उगाच आहे ना डोकं खायचं काम करू नका, ते चिडवायचं काम करता.
चक्रा आक
परत आहे ना फोन आला नाही पाहिजे माझ्या याच्यावर, सांगते.
आखलीचा भाग नाही ना.
बोलायला सुधर जाव.